अरे ऐका की, रोहन आज तुम्हाला कोणाची तरी ओळख करून देणार आहे.
ऋषी. रिया, तुला जिच्याबद्दल मेसेज केला तीच ही गर्लफ्रेंड माझी सोनू. सोनू हे बोला तुम्ही, मी आलो. कॉल आलेला मला, जावं लागेल. सोनू, जायचं का?
माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली यार. मी अथर्वला इग्नोर नव्हतं करायला हवं होतं. तो माझ्यावरती एवढा एफर्ट्स टाकत होता. अथर्व, ऐक ना.
हॅलो.
बोल की ऋषा.
कुठे आहे रे अथर्व?
पार्किंगमध्ये.
थांब तिथे 2 मिनिटं, आलो, काम आहे तुझ्याकडे. अरे आता काय झालं, तू रियाला काय इग्नोर करतोयस?
अरे, त्या दिवशी रियाला प्रपोज करायला गेलो तर रियानं रोहनला प्रपोज केले.
अरे पण रोहन तिला काय उत्तर दिलं तुला माहित आहे का?
काय झालं?
रोहन, काय आहे?
तुषार, रियानं काय प्रपोज केलं, पण मी तुम्हाला कधी सांगितलं नाही, माझ्या आधी झालं.
रियान तुला भेटाय बोलवलंय.
अथर्व, ऐक ना. माहितीये चूक माझी होती. तू एवढं सगळं करत होतास आणि मी फक्त इग्नोर करत होती. आता जाणवते एफर्ट्स तुझे होते आणि चूक माझी होती.
जाऊ दे ना आता ते. मी हवं तर दुसऱ्या मुलींकडे पण बघितलं असतं, पण माझं तुझ्यावरती प्रेम आहे.